नमस्कार मंडळी, आज निघाले होते मी clinicला जायला. त्यामध्ये येत होते clinicमधून फोन, मॅडमनी वगैरे फोन केलेला मला, पेशंट आलेत म्हणून. म्हटलं आज जाऊया clinicला. वाहनांची खूप सगळी गर्दी आमच्या इथे दररोजच असते. तसं खूप सगळी वाहने आमच्या इकडे, कारण हा जो मेन रोड आहे तो खूप चार रस्ते आहे तिथे, म्हणून खूप सगळी वाहनांची गर्दी असते काळेवाडी फाट्यावरती. आमचं जे क्लिनिक आहे ते वाकडमध्ये छत्रपती चौक इथे आहे. मी निघाले होते, रिक्षा वगैरे बुक केली. ट्रॅफिक तुम्ही सगळं बघतायच, ते सगळे ट्रॅफिक खूप होतं आणि काळेवाडी फाट्यावरतून मी निघाले clinicला जायला. मी रिक्षा बुक केली होती, रिक्षातूनच मी नेहमी clinicला जात असते. तसं जाताना तर रोज वाहनांची खूप सगळी गर्दी असतेच नेहमी, त्यामुळे खूप आधी निघावं लागतं, नाहीतर पेशंट येऊन बसतात आणि मग खूप म्हणजे आधी पेशंट आल्यानंतर ते बरोबर नाही वाटत, म्हणून मी लवकरच clinicला जायला निघाले होते. आज clinicमध्ये काय काय प्रोसिजर आहेत आणि काय प्रोसिजर केले हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आज त्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग भाग आहे. आज एक tattoo removalसाठी पेशंट होते, मी थोडेसे ते दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. म्हटलं जाता जाता थोडंसं व्हिडिओ शूटिंग हे करून घ्यावं, तुम्हाला दाखवेल तसं की माझं क्लिनिक कुठे आहे, काय नाव आहे आणि अपॉइंटमेंट वगैरे कशा असतात, आमच्या मॅडमचं कन्सल्टेशन फीस काय आहे, क्लिनिक कुठे आहे, हे मी नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच लवकर. आणि तसं आमचं हे clinic skin and hair clinic आहे, त्यामुळे इथे सगळेच डर्मॅटॉलॉजिस्ट, कॉस्मॅटॉलॉजिस्ट जे म्हणजे प्रोसिजर्स असतात, ट्रीटमेंट असतात, स्किन रिलेटेड, हेअर रिलेटेड, ते सगळेच होतात आमच्या हे clinicमध्ये. आज एक पेशंट होते, टॅटू रिमूव्ह करण्यासाठी येणार होते. मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये ते दाखवेलच. इथून काळेवाडी फाट्यानंतर छत्रपती चौक जाऊन मग सोनिगरा सोसायटीच्या बाजूला आमचं क्लिनिक आहे. मी आले clinicच्या जवळ, म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवावं की आमचं क्लिनिक हे आहे दत्त वडेवाले, त्यांच्यावरती सोनिगरा लँडमार्क बिल्डिंग आहे बाजूला, त्या बिल्डिंगमध्ये आहे. आज जे पेशंट आले होते लेझरसाठी त्यांचं टॅटू, हे त्यांचं तिसरं सेशन आहे. तर दोन सेशनमध्ये बऱ्यापैकी ते खूप असं फेंट झाले टॅटू, कारण ते पूर्ण डार्क ब्लॅक असं असतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण जर ब्लॅक टॅटू असेल तर त्यामध्ये आपल्याला वेगळ्या सेटिंग लागतात. आणि हे तिसरं सेशन आहे त्यांचं. आणि जर त्यामध्ये कलर वगैरे असतील कोणाच्या टॅटूमध्ये तर त्यामध्ये वेगळं सेटिंग लागतं आपल्याला. आत्ता मॅडम टॅटू रिमूव्हल करतायत.
खूप पूर्ण असा फेंट बऱ्यापैकी झालेला आहे हा टॅटू. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक टॅटू हा कधी काढला आहे आणि तो कधी काढलेला आहे, पूर्ण एक ब्लॅकच कलर आहे का त्याच्यामध्ये कधी कधी रेड कलर पण असतात, दुसरे कलर असतात, तर त्याप्रमाणे आपल्याला ते टॅटू रिमूव्ह करावं लागतं. यासाठी आपण अर्धा तास आधी एक नमिंग क्रीम लावून ठेवतो आणि मग एक अर्धा तासानंतर आपण हे प्रोसिजर करायला घेतो.
पिगमेंट लाईट झालंय ना, म्हणून थोडंसं दुखत असेल. पण मी म्हटलं की जास्त झालं.
त्याच्यामध्ये प्रत्येक टॅटूवरती डिपेंड असतं की आपल्याला ते किती सेशन लागतील. Thanks for watching my videos. Like, share.